नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, दिशा पारूला तिच्या खोलीत घेऊन आलेली असते आणि तिला म्हणते, ए पारू, अगं अशी खांबासारखी काय उभी आहेस, चल माझ्या पायांना नेलपेंट लाव. पण पारू काहीच बोलायला तयार नसते. दिशा बोलते, अगं ए पारू, तुला काही कळत नाही का? तू जरा मंद आहेस का? किती स्लो मोशन आहेस? अगं पटकन माझ्या पायांना नेलपेंट लाव, चल खाली बस. तेव्हा पारू खाली बसते आणि तिच्या पायांना नेलपेंट लावू लागते. तेव्हा दिशा बोलते, हे असंच करायचं, सर्व्हंटनी कायम मालकांच्या पायात बसायचं असतं आणि त्यांची सेवा करायची असते, तुझी खरी जागा हीच आहे. पण पारू मात्र नेलपेंट लावताना बिघडवते. तेव्हा दिशा बोलते, ए अगं किती घाणेरडी नेलपेंट लावली आहेस, तुला बेसिक नेलपेंट सुद्धा लावता येत नाही. तेव्हा पारू बोलते, दिशा मॅडम प्लीज मला जाऊ द्या ना, माझं एक फार महत्त्वाचं काम आहे. तेव्हा दिशा बोलते, अजिबात नाही, तू कुठेही जायचं नाही आहेस. आणि सासू मॉमने काय सांगितलं माहिती आहे ना, आज तू दिवसभर माझ्यासोबतच राहायचंयस, माझी सगळी कामं करायची आहेस, चल जा पटकन माझे फुटवेअर घेऊन ये. बरोबर आहे, तुला फुटवेअरचा तर अर्थ कळतच नसणार आहे, अगं सँडल, जाऊन सँडल घेऊन ये. तेव्हा आता पारू सँडल घेऊन येते. तेव्हा दिशा बोलते, लेडीज, म्हणजे जो तिथे स्टाफ असतो त्यांना बोलते लेडीज, ही कोण आहे माहिती आहे का, ही इंटरनॅशनल मॉडेल आहे, पण बघा माझ्यासाठी माझे फुटवेअर घेऊन आली आहे. तेव्हा पारू बोलते, दिशा मॅडम मला माहिती आहे हे सगळं तुम्ही मुद्दाम करताय, मुद्दाम करताय हे सगळं. तेव्हा दिशा बोलते, हो हे सगळं मी मुद्दामच करते. आणि तुला काय वाटलं ग पारू, मला काय माहीत नाहीये? मला सगळं माहिती आहे, तुला कुठे जायचंय, तुझं काय महत्त्वाचं काम आहे ते. तू त्या प्रियाच्या गावी चालली आहेस ना, मला सगळं माहिती आहे, तू तिकडे प्रियाच्या गावी चालली आहेस, तुला माझं लग्न मोडायचंय आणि याचंच प्लॅनिंग प्लॉटिंग करायला तुम्ही तिच्या गावी गेला होता, हे सगळं मला माहिती आहे. पण हे विसरू नकोस की मी दिशा आहे आणि हे लग्न मी कधीच मोडू देणार नाही, हे लग्न होणार म्हणजे होणार. तेव्हा पारू बोलते, दिशा मॅडम मला माहिती आहे तुम्ही या घराला फसवताय, देवी यांना फसवताय, देवी यांना फसवताय, किर्लोस्करांना फसवताय. प्रीतम सरांचं तुमच्यावर प्रेम नाही आहे, प्रीतम सरांचं खरं प्रेम फक्त प्रिया मॅडमवर आहे. त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि त्या दोघांचंच लग्न झालं पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्हा दोघांचं लग्न होईल? अजिबात नाही, आदित्य सर असं होऊच देणार नाहीत. तेव्हा दिशा बोलते, चुप. तर आता सीन चेंज होतो, इकडे आपण पाहतो तर काय, आदित्य खूपच पॅनिक झालेला असतो, तो गॅलरीतून फेऱ्या मारत असतो. तेवढ्यातच तिथे श्रीकांत येतो आणि बोलतो, आदित्य अरे काय झालंय, अरे घरात किती आनंदी वातावरण आहे, पण तुझा चेहरा असं का पडलाय? तेव्हा आदित्य बोलतो, बाबा अहो काहीतरी चुकतंय, तिला जायला हवं. श्रीकांतला काहीच कळत नसतं, तो बोलतो कोणाला कुठे जायला हवं? तेव्हा आदित्य बोलतो, पारूला, मला पारूला एका महत्त्वाच्या ठिकाणी पाठवायचंय, पण तुम्ही तर पाहिलं आईने तिला दिशाजवळ थांबायला सांगितलंय.
तेव्हा श्रीकांत बोलतो, अरे मला समजेल असं सांग ना, पारूला कुठे जायचंय? तेव्हा आदित्य बोलतो, ते तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण जेव्हा ती जाऊन येईल ना तेव्हा अगोदर मी तुम्हाला सांगेन. तेव्हा श्रीकांत बोलतो, तुला वाटतंय ना महत्वाचं, ठीक आहे, मी हे करतो तुझ्यासाठी, आता तू फक्त बघच मी काय करतो ते. अहिल्या स्वतः पारूला जायला सांगेल आणि असं झालं तर कसं होईल? तेव्हा आदित्य बोलतो, मग तर बेस्टच होईल. इकडे आता दिशा म्हणत असते, काय तो आदित्य थांबवणार आहे हे लग्न? अजिबात नाही, तुम्ही दोघे मिळून काहीच करू शकणार नाहीत आणि फक्त हे एकदा लग्न होऊन जाऊ दे, मी तुम्हा तिघांचे काय हाल करते ना, काय कुत्रा हाल करते ना, नुसतं बघाच. आता जा पटकन दरवाजावरती जाऊन उभी राहा, तुला आता वॉचमॅनचा जॉब करायचा आहे. बाप ड्रायव्हर आणि मुलगी वॉचमॅन, काय भारी कॉम्बिनेशन आहे, चल जा. आणि तेवढ्यातच तिथे अहिल्या, श्रीकांत आणि आदित्य येतो. अहिल्या बोलते, पारू जा इकडून, तू जा पटकन. तेव्हा दिशा बोलते, सासू मॉम अहो असं का करताय, मला पारू हवी आहे कामात मदत करण्यासाठी. तेव्हा अहिल्या बोलते, दिशा अगं तुझ्याकडे इतके सारे मेकअप आर्टिस्ट आहेत, मग तुला पारूची गरज काय? कंपनीचे खूप महत्त्वाचं काम आहे जे फक्त पारूच करू शकते, त्यामुळे तिला जाऊ दे. तेव्हा आता पारू अहिल्याच्या पाया पडते. तेव्हा अहिल्या बोलते, पारू अगं तू तर अशी पाया पडतीयस ना जणू काय लढाई जिंकायला चाललीयस. पारू हसते आणि तिकडून निघून जाते. आणि मग काय तिच्या पाठोपाठ अहिल्या आणि श्रीकांत सुद्धा निघून जातात. दोघेही गेल्यानंतर आदित्य दिशाजवळ येतो आणि बोलतो, दिशा तुझ्या लग्नामध्ये ना मी एक सरप्राईज प्लॅन केलाय, बी रेडी. असं सगळं बोलून आदित्य तिकडून निघून जातो आणि दिशाला जे काही टेन्शन येतं ते पाहण्यासारखं असतं. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, मिहीर त्याच्या घरात असतो. त्याला नक्की काय करावं काहीच कळत नसतं. तो म्हणत असतो, आदित्य बरोबर बोलतोय, मला त्याचंच ऐकलं पाहिजे, तो जर फिरला तर मी काय करू, अगं काय करू काहीच कळत नाहीये. आणि तेवढ्यातच त्याला दिशाचा फोन येतो. दिशा बोलते, ए इडियट, कुठे आहेस तू? मी तुला ही सिटी सोडून जायला सांगितलं होतं, गेलास का तू? निघून जा, कारण तू आता माझ्या काहीच कामाचा नाहीयेस. लग्न झाल्यावर तुझं काय करायचंय ते बघू. असं म्हणतच ती आता फोन कट करते. आणि आता मात्र मिहीरच्या डोक्यात सगळं क्लिअर झालेलं असतं. तो बोलतो, ही दिशा खरंच स्वार्थी आहे, ही कोणाशीच होऊ शकत नाही. हिने बरोबर स्वतःची पोळी भाजून घेतली आणि मला साईडला केलं. अगं ए दिशा, आता तुला बर्बाद करायला मी तिकडे येतोय. तुला किर्लोस्करांची प्रॉपर्टी काबीज करायची होती ना, पण नाही त्या किर्लोस्करांनी तुला लग्नातून हकलवून दिलं ना तर नाव मिहीर सांगणार नाही. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, या दामिनीने खूप ब्लश ऑन लावलेला असतो आणि ती अक्षरशः कार्टूनसारखी दिसत असते. तेवढ्यातच तिथे मोहन येतो, म्हणजे खोलीत मोहन येतो आणि तिला पाहून चाटच पडतो. त्याला इतकं हसू येत असतं पण तो कसं बसं कंट्रोल करतो. दामिनी त्याला विचारते, आहो मी कशी दिसते? तेव्हा मोहन बोलतो, मस्त दिसतेस, पण तुला सांगतो तू जेव्हा बाहेर येणार आहेस ना तुला पाहून सगळे शॉकच होणार आहेत. पर ते सगळं जाऊ दे, बाहेर चल, तू या घरची सून आहेस, सून म्हणून काहीतरी जबाबदारी घे अंगावर.
तेव्हा दामिनी बोलते, मी या घरची सून नाहीये, तर या घरची मालकीन आहे आणि मालकीन फक्त ऑर्डर देत असते, हे करा ते करा. तेव्हा मोहन बोलतो, अगं ऑर्डर द्यायला सुद्धा बाहेर तर यावंच लागेल ना, चल ये पटकन, मी जातो पुढे. असं बोलून तो तिकडून निघून जातो. तर आता सीन चेंज होतो. आपण पाहतो तर काय, प्रिया प्रीतमच्या रूममध्ये येते आणि प्रियाला पाहून प्रीतमला खूप मोठा शॉक बसतो. तो बोलतो, काय प्रिया मॅडम तुम्ही इथे? घ्या मला परत भास व्हायला लागले. तेव्हा प्रिया बोलते, प्रीतम सर अहो भास नाहीये, मी खरंच आलीये. आणि हे काय प्रीतम सर, तुम्ही अजून तयार झाला नाहीत का? अहो तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल असली पाहिजे, आज तुमच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे. तेव्हा प्रीतम बोलतो, प्रिया मॅडम अहो हे सगळं मला काय करायला सांगताय, मी तुमच्याशिवाय श्वाससुद्धा घेऊ शकत नाही आणि चक्क तुम्ही मला हसायला सांगताय. तेव्हा प्रिया बोलते, प्रीतम सर अहो असं खचून चालणार नाही, आपलं ठरलंय ना आयुष्याला हसत सामोरे जायचं. तेव्हा प्रीतम बोलतो, हो प्रिया मॅडम माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि मग काय, प्रिया त्याला जवळ घेते आणि घट्ट अशी मिठी मारते आणि बोलते, प्रीतम सर माझं सुद्धा तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण एक लक्षात घ्या, आजनंतर मी तुमच्या आयुष्यात नसणार आहे. रोज तुम्ही हसाल, ऑफिसला जाल, खूप छानपैकी काम कराल आणि स्वतःला खुश आणि आनंदी ठेवाल. आईला मॅडमला सांभाळाल, या घराला सांभाळाल, सगळं नीट कराल. बोला, हे सगळं तुम्ही कराल याचं मला तुम्ही वचन द्या. प्रीतम आता तिला वचन देणार तेवढ्यातच प्रिया गायब होते. म्हणजे हे सगळं त्याचं स्वप्न असतं. आणि तेवढ्यातच त्याच्या खोलीमध्ये अहिल्या येते आणि बोलते, प्रीतम अरे काय झालं, आज तुझं लग्न आहे ना आणि तू असा का बसलाय सुदास, चल बरं पटकन तयार व्हायला घे. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, या दोघांचं लग्न सुरू असताना अचानक हा मिहीर येणार आहे आणि मोठा खुलासा करून हे लग्नसुद्धा तोडणार आहे. आणि पारूसुद्धा गावावरून आबासाहेब आणि प्रियाला घेऊन येणार आहे. लग्नामध्ये आता जे काही घडतं ते पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्ही हे लग्न पाहण्यासाठी एक्सायटेड आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा.